कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला काही ना काहीतरी नाद असतो, पण मात्र काही जण त्यांना असलेला जो नाद आहे ते लपून लपून करतात, तर काही जण उघडपणानं त्यांना असलेला नाद पूर्ण करतात. पण मात्र जे लोक लपून लपून सगळं काही करतात, पण मात्र हे आपण जे करतोय ते कोणालाही समजलं नाही, कोणालाही कळालं नाही पाहिजे असा प्रयत्न करतात. एक दिवस त्यांच्यासोबत असं अवघड घडतं की जे ते करतात ते सगळ्यांना उघडपणे समजतं. असंच घटना घडली एका पुण्यातील एकावन्न वर्षीय व्यक्तीबरोबर. आता त्याच्या बायकोपासून लपवण्यासाठी किंवा तो जो करतो हे त्याच्या बायकोला न समजण्यासाठी त्यानं थायलंडमध्ये जाऊन मज्जा मारली होती. आता थायलंडमध्ये कशा पद्धतीनं काय काय भेटतं हे काय मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. थायलंडमध्ये जाऊन त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी मोठी मज्जा मारली. थायलंडमधून तो दुसऱ्या देशाला गेला, दुसऱ्या देशातून पुन्हा भारतात मुंबईमध्ये विमानतळावर आला आणि आल्यानंतर त्याला थेट त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी पकडलं आणि त्याला थेट जेलची हवा खावा लागली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, हे सगळं कसं काय घडलंय हे आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. पुण्यातला एक एकावन्न वर्षीय व्यक्ती आहे, पुरुष आहे आणि त्या व्यक्तीला विदेशात जाऊन मज्जा करायची होती, मोठा आनंद घ्यायचा होता, म्हणून तो पुण्यातून इंडोनेशियाला गेला आणि इंडोनेशियामध्ये काही दिवस राहिल्यानंतर इंडोनेशियामधून तो थायलंडला गेला, बँकॉकला गेला. त्या ठिकाणची जी नाईट लाईफ आहे त्या नाईट लाईफचा आनंद घेतला. आता थायलंडमध्ये नाईट लाईफ कशा पद्धतीनं आहे, काय आहे हे आपण याच्या मागच्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. मग थायलंडमध्ये बँकॉकमध्ये गेल्यानंतर ला नाईट लाईफचा एन्जॉय केल्यानंतर तो त्या ठिकाणी त्याचे सगळी काही मज्जाच मज्जा करून आल्यानंतर पुन्हा इंडोनेशियाला गेला आणि इंडोनेशियाहून पुन्हा ते थेट मुंबई विमानतळावर उतरला. आता मुंबई विमानतळावर उतरल्यानंतर विमानतळावरचे जे अधिकारी होते तपासणी करणारे, या अधिकाऱ्यांनी त्या व्यक्तीची तपासणी केली. जेव्हा त्या व्यक्तीची तपासणी केली तेव्हा त्या व्यक्तीच्या पासपोर्टमधले काही जे पानं आहेत ज्याच्यावर जाण्या येण्याच्या एंट्री केलेल्या असतात ते पानं गाळा झालेले होते, म्हणजे फाडलेले होते. मग ते पानं नेमकं का फाडलेत, कशामुळं फाडलेत, म्हणून पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि पासपोर्ट कायदा एकोणीसशे सदुसष्ट अंतर्गत त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला. आता त्याला नेमकं हा कशामुळं केलं, काय केलं हे पोलिसांना तपासायचं होतं, कारण की पासपोर्ट कायद्याअंतर्गत पासपोर्ट गहाळ करणे, त्याच्यातले पानं फाडणे, जाणून बुजून या सगळ्या गोष्टी करणे, यामुळं त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्या पद्धतीने गुन्हा दाखल त्याच्यावर झालेला आहे. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा पोलिसांनी त्या व्यक्तीची सखोल चौकशी केली तेव्हा समजलं की त्याच्या परिवाराला ही बातमी त्याला कळू द्यायची नव्हती, त्याच्या बायकोपासून ही माहिती गुप्त ठेवायची होती की त्यानं थायलंडमध्ये गेला आहे, मज्जाच मज्जा मारली आहे म्हणून. जर त्याच्या बायकोला ही गोष्ट कळाली असती तर कदाचित दोघांमध्ये भांडणं झाले असते, वाद झाले असते. म्हणून त्यानं थायलंडला गेलेले ज्या काही एंट्र्या होत्या त्या पासपोर्टमध्ये केलेल्या एंट्र्या तिचे पानच त्यानं फाडून टाकले. असं एक्स्ट्रा डोकं त्यानं त्या ठिकाणी लावलेलं होतं, म्हणून पोलिसांनी त्याला अटकसुद्धा केलेलं होतं. आता पोलिसांनी त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे, पण मात्र हा एवढा हुशार व्यक्ती आहे की यानं विमानतळाच्या बाहेर जाण्या अगोदरच त्याच्या पासपोर्टचे पानं फाडले. कदाचित हा प्रकार घरी गेल्यावर नंतर केला असता तर त्याला एवढ्या मोठ्या फजितीला सामोरं जावं लागलं नसतं. पण मात्र ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला कशा पद्धतीचा नाद असतो तो नाद लपून लपून करायचा असतो, पण तो नाद कोणालाही समजला नाही पाहिजे. पण मात्र असं लपून केलं आणि ते सगळं काही उघड झालं, वर्तमानपत्रामध्ये, टी व्ही चॅनलमध्ये सगळीकडं छापून आलं. त्यामुळं आता या संपूर्ण प्रकरणाची एकच चर्चा सगळीकडं सुरू आहे. आता ज्या पद्धतीनं या व्यक्तीनं केलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.